साड्यांचा लिलाव चाललेला आहे आमच्या.
मला नाही पाहिजे.
भो ए मनी खेळायचे नाही.
दीदी.
किती साड्या आहेत बघा माझ्या मम्मीच्या. ए, ती मनी दे इकडं, चल. मम्मीचं म्हणजे लेकीच असतं.
अगं दोन पडले ते.
आमच्या मम्मीला काय अजून सून नाही, त्यामुळं सध्या तरी. मम्मीला छान दिसतंय साडी.
मम्मीला नसेल घालायची तर मी घेऊन जाऊ.
चांगल्याच आहे आमची लगेच. गुरु.
चांगली वाटते का असं संध्याकाळची ही घालायला?
भूमीच्या पुढच्या बर्थडेला घाल ना. अरे बावळ गप.
माऊनी तिच्यासाठी ड्रे साडी वेगळी काढून ठेवली असेल, आहे का नाही?
हा, हे बघा किती मस्त साडी मम्मीची.
मम्मा, एकदा मला घाल का?
ए, त्या टीव्हीचा आवाज कमी करायला जरा.
माझ्याकडे नाहीच आहे.
तेरी शादी हो गई है, तुझे क्यों चाहिए?
काय अगं शांतीकडनं घेतलं ते साडी.
अगं मम्मी, त्याचा मऊ सूत असेल. कांजीवरम म्हटल्यावर सूत कसं पाहिजे
दे ना.
असेल बाई. आम्ही तर नव्हती बघितली तुम्ही साडी.
ब्युटिफुल लेहंगा.
ती मागच्या वेळेस दिली होती ती वय.
सर बाजूला. हा.
ही असेल मम्मी साडी, ही असेल.
ही वय नाही,
हा.
अगं अशी आहे, अशी अशी डिझाईन.
मम्मी, ही साडी किती छान वाटतीये ग.
ती पण माऊ घेणार आहे.
नाही.
फोन आण ग.
हे ना.
हे आहे काय हे?
हे कांजीपुरम ती वाटते बसत्यातल्या साड्या वाटतात त्या.
मला काय होतं, मला या साड्या नेसायला येत नाहीत.
अग, माझ्या मम्मीला काय येतं विचारा.
सगळं येतं.
सगळं येतं. काय काय येतं?
उलटा
सगळं. तारक मेहता का उलटा चष्मा.
आमचं टाळ राहिलं या.
गुरु का उलटा चष्मा.
हम्म तारक मेहता का उलटा चष्मा नाही, गुरु का साईडला काढून ठेव ना.
का उलटा चष्मा.
ही साडी गाईज म्हणजे मम्मीला मी घेणार आहे. बोल काहीतरी.
काय बोलू? हे साडी कशी आहे? ही साडी मी घेते मला वापरायला. जांभळा जांभळा.
दुसऱ्या पण साड्या.
अगं त्याच्यात ती हेच आहे मम्मी, जर्किंग आणि एक पिशवी, अजून काहीतरी आहे त्यात. कापड क- हे आहे ते म्हणले पॅन्ट पीस आहे ते, मग काय माहिती.
ही साडी छान आहे, पण कलर का असा ह्याचा असा आहे?
कलर किती छान आहे.
कलर उलट छान आहे.
ई.
माहित नाही तुला, घातल्यावर किती छान दिसते ही साडी.
ई छी, कलर असा नसेल पाहिजे.
मम्मी, का नाही तू ह्याच्यावर ब्लाऊज शिवला ग? कधीतरी आम्हाला पण घालता होईल.
अगं गुलाबी ब्लाऊज की असेल की तिच्याकडे गुलाबी लाल शिवल्याला.
कधीतरी आम्ही पण घालू तुझी साडी.
ह्याच्यावर आहे की ब्लाऊज?
ओके, असं
अगं हा, ती हिरव्या हे असा ब्लाऊज आहे बघ त्याच्यात, ती ह्या साडीवरचा आहे काय ती?
नाही बाई, हा ब्लाऊज पीस आहे मम्मी.
हे बघ, विमल सन्स मधल्या साड्या शक्यतो अशाच असतात आणि त्या लाल नाहीतर गुलाबी असेच ब्लाऊज असतात.
हम्म गुलाबीचा.
आता गुलाबी तुझ्याकडे ब्लाऊज असेल मम्मी, तुला
नाही.
काय चालू आहे?
किती साड्या घेतल्या तिथून अशा आम्ही मग.
काय चालू आहे?
हे असा ह्याच्यावर वर्क केलं तर छान दिसत.
थांब, तुझ्या मम्मीलाच व्हिडिओ पाठवते.
माझा तर आहे गुलाबी वर्क केलेलं आहे.
हा, पाठवू का तुझ्या मम्मीला पाठवू? हे बघ शांती माऊ, बघ तुझी पोरगी काय करतीये. बघितलं का, अशी त्रास देते. पेनीवाईजला बोलवायचं का?
हे पण छान आहे. बुट्ट्या बुट्ट्या आहे त्या पूर्ण.
पेनीवाईजलाच बोलवते, थांब आता.
हा, चांगले अगं हे सूत. म्हणजे नाही का हा, चोपून बसणार.
चोपून बसणार आहे.
ज्याला आवडली ती बाजूला काढ, ती काढ तिकडे बाजूला.